नमस्कार मंडळी, आज आपण भेट देणार आहोत वाळेण गावातील वाघजाई मंदिराला आणि त्या मंदिरासमोर असलेल्या एक ऐतिहासिक ठेव्याला. वाळेण गावातील हे वाघजाई मंदिर, मंदिरात देवीची सुंदर अशी मूर्ती आहे. शेजारीच विठ्ठल रुक्मिणीची सुंदर अशी मूर्ती देखील आपल्याला पाहायला मिळते. तसंच आपल्याला आणखीन काही मूर्त्या देखील पाहायला मिळतात मंदिरात. तसंच मंदिराच्या समोरच आपल्याला काही शिलालेख, विरगळी पाहायला मिळतात. हे काही साधेसुधे दगड नाहीयेत, हे आपल्या पूर्वजांच्या अतुलनीय पराक्रमाचे साक्षीदार आहेत. यांचे अलीकडच्या काळातच संवर्धन करण्यात आलेले आहे. ज्यावेळी आपले पूर्वज प्रत्यक्ष रणांगणात शत्रू सैन्याशी लढता लढता रणभूमीवरती पडले, आपल्या धन्यासाठी, आपल्या स्वराज्यासाठी, आपल्या मातीच्या स्वातंत्र्यासाठी त्यांनी आपले बलिदान दिले, त्यावेळी त्यांच्या स्मरणार्थ या विरगळी उभारल्या गेलेल्या आहेत. हा जरी मूक इतिहास असला तरी यामागच्या बलिदान, आक्रोश व देशप्रेम तितकेच प्रेरणादायी व त्यागनिष्ठ आहे. त्या बलिदानाची अशी माती होऊन देऊ नका. तुमच्याही गावात कुठेही असे शिलाखंड अथवा विरगळी आढळल्या तर त्या योग्य रीतीने चांगल्या जागी ठेवा आणि त्यांचे संवर्धन करा.
युद्धात कामी आलेल्या वीरांची अशी दगडी स्मारके करण्याची परंपरा अगदी प्राचीन कालखंडापासून ते मध्ययुगीन कालखंडापर्यंत सुरूच होती. वीरगळी, सतीची स्मारके ही महाराष्ट्रातील खेडोपाडी, वाडी वस्ती तर शिवमंदिर, देवी मंदिरात आपल्याला प्रामुख्याने आढळले जातात.